काय झालंय?
Kundmala बंद आहे म्हणतात. नमस्कार. बायकोपासून कटाळलेला माणूस. <laughs>
बघू तिकडे जाऊया, कारण ट्रॅफिक तर हो हो
मी गोरा दिसतो का? गोरा ठुकरा के मेरा प्यार फुल टाकलंय.
हा म्हणजे से गुड मॉर्निंग.
तुझ्यापासून चालू तोंड बांधून ब्लॉग बनवतो.
तुम्ही दिसताय की कुठे चाललोय आपण?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहे सोमाटणे फाट्यावरचं कलश मंदिर बघायला.
<laughs> तुमच्या बातम्या सांगून झाल्या असल्या तर मेन मुद्दा सांगा.
फिरायला चाललोय आम्ही.
हम्म. कुंडमळ्याला जायचं होतं ना?
कुठं आलोय?
कलश मंदिर Talegaon विथ ट्रॅफिक.
हेल्मेट इथं ठेवाय ठेवायचं
मित्रांनो स्वागत आहे आपलं, मित्रांनो आणि मैत्रिणींनो स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि बरेच दिवसानंतर, बरेच वर्षानंतर आज आम्ही आलेलो आहे फिरायला. कुठं आलो?
कलश मंदिर बघायला.
Talegaon मध्ये. आणि लय मोठं आम्ही संकट दूर करून
मोठं आहे, मस्त आहे, सुंदर असं एकदम. त्याचं ना असं डिझाईनच त्याची आहे ना कलशासारखी आहे. पण ते नक्की कशाचं मंदिर आहे ते माहित नाही आम्हाला.
तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
मला असं वाटतंय की हे जैन मंदिर आहे. आम्ही अजून आतमध्ये नाही गेलेलो, आतमध्ये जायचंय अजून, बाहेरच आहे. दोन तीन वेळा इथं बघितलं होतं, असं वाटायचं यायचं यायचंय आतमध्ये, पण माहितच नव्हतं नक्की कशाचं मंदिर आहे ते.
बघायचं हे ते. मी कॉलेज टाइम पासून बघतोय.
चला की आत जाऊया.
हम्म चल.
हे बघा आपट्याचं पान, कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जावा दसऱ्यासाठी.
हा पाठीमागे दिसत आहे कलशाच्या आकाराचं मंदिर. हा बघ इकडं.
हम्म. खरं तर हे आहे ना एक जैन मंदिर आहे, पण एवढ्या पुढे काय घेताय, एवढ्या पुढे नका ना घेऊ.
हा मी बरोबर घेतोय. एवढे पुढे घेतल्याने काय होतं?
<laughs> चेहरा चांगला दिसत नाही. खरं तर ना हे एक जैन मंदिर आहे, आम्हाला आतमध्ये गेल्यावरती समजलं, पण छान आहे, मस्त आहे बघण्यासारखं.
आणि ह्या साईडला इथं मेडिटेशन हॉल आहे.
हम्म.
म्हणजे काय करू शकतो आपण,
इथं लावून इथं बसून आपण ध्यान लावू शकतो.
बायकोपासून कटाळा असाल तर इथे येऊन जरासा आराम करायचा, म्हणजे मेडिटेशन करायचं. देवाला म्हणायचं मी लय पाप केलं, मी देवा लय पाप केलं, म्हणून काय सांगू तुला देवा. इथं येऊन असं थोडक्यात पापाचं निराकरण करायचं, इथं येऊन शांती पकडायची थोडक्यात. हो समजून घ्या, बरोबर ना?
झालं.
हा
मी मलाच गरज आहे मेडिटेशनला जायची, मीच जाते. ते ना पूर्ण जे आहे ना आर्किटेक्चर ते भारी आहे एकदम. मी नक्की या बघायला, कारण बघण्यासारखं आहे मंदिर. फोटोज वगैरे पण छान निघतातच.
हा ही जे मी काढलेत फोटो तुम्हाला मी दाखवतो.
<laughs> हा, माझे पण काढले फोटो. मेन माझं सगळीकडे तेच असतं, पहिली गोष्ट फोटो काढायचं.
फोटो काढायचा पहिलं, दुसरं काहीच नसतंय.
आणि इथं फुलांची पण फुलांची पण इतकी मस्त मस्त झाडं लावलेली आहेत ना सगळी.
मोगऱ्याची फुलं.
मोगऱ्याची फुलं आहेत, बाकी पण आहेत.
ते व्हिडिओ व्हिडिओ मध्ये घेतली ते.
नवीन Couple चं फोटोशूट बघा कसं चाललंय.
नमस्कार, बायकोपासून कटाळलेला माणूस. <laughs> फक्त कटाळा, नुसता कटाळा. रविवार आहे, मस्त पैकी झोपलो असतो निवांत असा मगर पसरल्या ग. पण काय करणार, एक तिकडं आई त्रास देते आणि तिकडं बायको त्रास देते. कटाळा आलाय नुसता.
त्यासाठी लग्न करायचं नसतं.
चुक झाली देवा. कुठला कुठला ते.
इथून जाऊया आपण पाहिजे आहे ना.
हा हा तर अशा प्रकारे आमचं या मंदिराचं दर्शन झालेलं आहे. मंदिर खूप सुरेख आणि सुंदर आहे.
हम्म
तुम्ही पण नक्की या. आता आमच्याकडे वेळ खूप आहे म्हणून आम्ही आता चाललो आहे kundmala बघायला.
हम्म होप सो ते चालू चालू असणार आहे, कारण आम्हाला पण नाही माहिती, आम्ही चेक नाही केलेलं.
तर
पण बघू तिकडे जाऊया, कारण ट्रॅफिक तर हो हो दिसताय.
मी गोरा दिसतो का? गोरा.
ऑर्डर लावूया का?
ए, ते पण दाखवत रे.
अरे
हा, आणि तिकडे आपला गणपती बाप्पा, दर्शन घ्या.
ठुकरा के मेरा प्यार फुल टाकलं.
हा हो, म्हणजे तिकडे दाखवायचं होतं ना म्हणून टाकलं. जाऊया का? कुठं जायचं? आज लय फिरायला भेटायला लागलंय ना.
कुठं जायचं ते विचार की, नाव आठवतंय का?
कुठं जायचंय ना? हसून घ्या पहिलं.
असं
थांबणारच नाही. इतकी हसते, हसायला कमी कमी नसतंय.
काय झालंय?
Kundmala बंद आहे म्हणतात.
त्या जायच्या अगोदरच म्हणते नाही का, होप वगैरे असं म्हणलं की बंद असं नाही तर काय असं.
काय
तू होप होप सो म्हणलीस का नाही चालू असावं, त्याच्यामुळेच ते बंद आहे.
माझ्यामुळे बंद झाला का मग?
मग पब्लिक बघ किती चालले कुंडमळ्याला, आणि आपण काय करणार होतो तिथं, ब्लॉग शूट कसा करणार होतो?
मग आता चला माघारी, काय करायचं? आता आम्ही इथपर्यंत आलो होतो, इथून पुढे दोनच किलोमीटर इकडे पुढे राहिलाय Kundmala. पण इथून सगळे लोक माघारी येत आहेत. तुम्ही माझ्या मागं बघू शकता, सगळे लोक माघारी यायला लागलेत, कारण ब्रिज का काहीतरी पडलाय वाटतं तिकडं आणि त्यामुळे Kundmala बंद आहे.
ते बंद नाहीये, ब्रिज पडलाय तिथं. बंद नाहीये, ब्रिज पडलाय ब्रिज.
ब्रिज पडलाय, हा तेच की ब्रिज पडलाय तिथं, त्यामुळे ते बंद आहे. मग आता बघू आता पुढचा प्लॅन काय होतोय ते मला सांगू. तर आपण काय कुंडमळ्याला पुढे गेलो नाही, कारण पुढे गेल्यावरती आम्हाला समजलं की तिथं ब्रिज कोसळला होता आणि बरेच लोक हा
आताच्या न्यूज पण तुम्ही बघितले असतील. म्हणजे थोडक्यात असं झालं की आपण तिथं गेलो नाही, नाहीतर
हम्म म्हणजे थोडक्यात देवाच्या कृपेने आपण वाचलोय असं म्हणायला हरकत नाही, कारण आम्ही आधी तिथंच जाणार होतो. आमचं ठरलंच होतं की आधी तिथं जायचं.
वीस बावीस लोक काहीतरी तिथं मरण पावले असं न्यूजमध्ये येतंय, पण नक्की काय आहे आपल्याला पण माहीत नाही.
हा, ते वाहून गेलेत, न्यूज मध्ये आलंय,
पण जाऊ दे, आता आपला ब्लॉग हा आता
त्यामुळे पुढे काय व्लॉग कंटिन्यू नाही केलेला, त्यामुळे आता हा व्लॉग आपण इथे संपवतोय.
ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटू पुन्हा नवीन असाच व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत.
बाय.